शनिवारी सायंकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास Partur तालुक्यातील वरफळ शिवारामध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अनेक लोकांच्या घ घरावरील पत्रे उडाल्यानं यावेळी अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. शनिवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास व या ठिकाणी वादळी वारा आणि पाऊस पडण्याचं अवकाळी पाऊस सुरू झाला आणि यामध्ये वाऱ्याचा जो जोर एवढा होता की Partur तालुक्यातल्या वरफळ या ठिकाणी अनेक मोठमोठी झाडं उन्मळून पडली. Partur सेलू या रस्त्यावरील अनेक रस्त्यावर देखील झाडं पडलेली होती आणि त्यामुळे या काही काळ या Partur सेलू रस्त्यावरील वाहतूक देखील खोळंबली होती. काही काही घरांवरील अख्खेच्या अख्खे पत्र या वाऱ्यानं उडून गेल्यामुळं एक काही काही घरातील जे या घरामध्ये झोपलेले जे ग्रामस्थ आहेत ते जखमी देखील झालेली एक घटना वरफळमध्ये घडलेली आहेत. या वरफळमध्ये एक रुपनर या कुटुंबियांवर एक माळवत कोसळल्यानं त्यातील दोघ या कुटुंबातील रुपनर कुटुंबातील दोघेजण गंभीररित्या जखमी झाले आहेत. तर अनेक नागरिकांना, अनेक ग्रामस्थांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत. या वादळी वाऱ्यामुळे बहुतेक अनेक शेतकऱ्यांचं या नुकसान देखील यामध्ये झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील फळबागा असतील, मोसंबीच्या फळबागा किंवा जांबाच्या बागा, या जाबांचं देखील बागांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतातील शेडनेटचं मो देखील मोठं नुकसान झालं आहे. विशेषतः रायपूर येथील शेतकरी अभय काळुंके यांच्या शेतातील शेडनेटचं मोठं नुकसान झाल्यानं जवळपास पन्नास ते साठ लाख रुपयाचं नु नुकसान झाल्याचा अंदाज यातून व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच Parturचे माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांनी सर्वप्रथम वरफळ येथे भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. अनेक घरांना भेटी देऊन त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला आणि शासनाकडे आपण याबाबत पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन यावेळी त्यांनी वरफळवासियांना दिलं आहे. त्यानंतर Parturचे आमदार बबनराव लोणीकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मोहन अग्रवाल, राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष कपिल आकात यांनी देखील या ठिकाणी भेटी देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला.
चक्रीवादळ झालं, एवढे मोठे जे नुकसान झालेले आहे, रात्री मी स्वतः साक्षीदार आहे त्या ठिकाणी. रात्री परभणीहून येऊ लागलो आणि पाहताच ते पाहिलं की सगळे घरं उद्ध्वस्त झालेले आहेत त्या ठिकाणी आणि बऱ्याच लोकांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. सर्वसामान्य लोक आहेत सगळे आणि त्यांना मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मोठी हानी झालेली आहे. ते हानीसाठी ही पाहणी करण्यासाठी आलेलो आहे आणि शासनानं यांना जास्तीत जास्त त्यांना सहकार्य करून यांचे घरं वापस जशास तसे झाले पाहिजे.